नमस्कार. आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या बातमीपत्रात मी हर्षवर्धन दीक्षित आपलं स्वागत करतो. ठळक बातम्या. लोकसभा निवडणुकीच्या दुसऱ्या टप्प्याची अधिसूचना जारी. परभणी, हिंगोली आणि नांदेडसह राज्यातल्या आठ मतदारसंघात सव्वीस एप्रिलला मतदान. नांदेड इथं काल एक उमेदवारी अर्ज दाखल. परभणीत सव्वीस तर हिंगोलीत एकशे एकोणीस अर्जांचं वितरण. रामटेक इथल्या महाविकास आघाडीच्या उमेदवार रश्मी बर्वे यांचं जात वैधता प्रमाणपत्र रद्द. शिवसेनेकडून उमेदवारांची पहिली यादी जाहीर. हिंगोली इथून विद्यमान खासदार हेमंत पाटील यांना उमेदवारी. आणि मराठवाडा साहित्य परिषदेचे विशेष वाङ्मय पुरस्कार आज प्रदान करण्यात येणार. आता सविस्तर बातम्या. लोकसभा निवडणुकीच्या दुसऱ्या टप्प्यासाठीची अधिसूचना काल जारी झाली. या टप्प्यात बारा राज्यांमधल्या एकोणनव्वद मतदारसंघांसाठी सव्वीस एप्रिलला मतदान होणार आहे. यामध्ये मराठवाड्यातल्या परभणी, हिंगोली आणि नांदेडसह राज्यातल्या बुलडाणा, अकोला, अमरावती, यवतमाळ, वाशिम आणि वर्धा या लोकसभा मतदारसंघांचा समावेश आहे. या सर्व मतदारसंघात चार एप्रिलपर्यंत उमेदवारी अर्ज दाखल करता येणार आहेत, तर आठ एप्रिलपर्यंत अर्ज मागे घेता येणार आहेत. नांदेड इथं काल पहिल्या दिवशी एक नामनिर्देशनपत्र दाखल झालं. अपक्ष उमेदवार जफर अली खां मेहमूद अली खां पठाण यांनी उमेदवारी अर्ज भरल्याची माहिती जिल्हा निवडणूक निर्णय अधिकारी अभिजित राऊत यांनी दिली. परभणी इथं काल एकही नामनिर्देशनपत्र दाखल झालं नाही. मात्र एकवीस जणांना सव्वीस अर्जांचं वितरण करण्यात आलं, तर हिंगोली इथं एक्केचाळीस जणांनी एकशे एकोणीस अर्ज नेले आहेत. बुलडाणा लोकसभा मतदारसंघातून शिवसेना शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाड यांनी काल उमेदवारी अर्ज दाखल केला. त्यासोबत त्यांनी अपक्ष म्हणूनही अर्ज दाखल केला आहे. बुलडाणा लोकसभा मतदारसंघातून विद्यमान खासदार प्रतापराव जाधव हे शिंदे गटात असून पक्षानं त्यांना उमेदवारी जाहीर केली आहे. गायकवाड यांनी आपण अर्ज मागे घेणार नसल्याचं सांगितलं आहे. लोकसभा निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यात विदर्भातल्या पाच मतदारसंघातल्या उमेदवारी अर्जांच्या छाननीत एकूण एकशे एक्क्याऐंशी अर्जांपैकी एकशे दहा उमेदवारांचे अर्ज वैध ठरले आहेत. नागपूर मतदारसंघात सव्वीस, भंडारा गोंदिया बावीस, गडचिरोली चिमूर बारा, चंद्रपूर पंधरा आणि रामटेक लोकसभा मतदारसंघात पस्तीस उमेदवारांचे अर्ज वैध ठरले आहेत. पहिल्या टप्प्यात उमेदवारी अर्ज मागे घेण्याची मुदत उद्या तीस मार्चपर्यंत असून एकोणीस एप्रिल रोजी मतदान होणार आहे. रामटेक लोकसभा मतदारसंघातल्या महाविकास आघाडीच्या उमेदवार रश्मी बर्वे यांचं जात वैधता प्रमाणपत्र जात पडताळणी समितीनं रद्द केलं आहे. सुनील साळवे नामक व्यक्तीनं याबाबत तक्रार केली होती. या तक्रारीनंतर बर्वे यांचं जात वैधता प्रमाणपत्र रद्द करण्याचा निर्णय पडताळणी समितीनं दिला आहे.
लोकसभा निवडणुकीसाठी शिवसेनेनं काल उमेदवारांची पहिली यादी जारी केली. हिंगोली इथून विद्यमान खासदार हेमंत पाटील यांना उमेदवारी देण्यात आली आहे. दक्षिण मध्य मुंबईतून राहुल शेवाळे, कोल्हापूर संजय मंडलिक, शिर्डी सदाशिव लोखंडे, बुलडाणा प्रतापराव जाधव, मावळ श्रीरंग बारणे, रामटेक राजू पारवे तर हातकणंगले मतदारसंघातून धैर्यशील माने यांना उमेदवारी जाहीर झाली आहे. दरम्यान अभिनेते गोविंद आहुजा यांनी काल शिवसेनेत प्रवेश केला. मुंबईत झालेल्या या पक्षप्रवेश सोहळ्यात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी गोविंदा यांचं पक्षात स्वागत केलं. दोन हजार चोवीस पंचवीस या शैक्षणिक वर्षापासून सर्व विद्यापीठांनी पीएचडी अभ्यासक्रमाच्या प्रवेशासाठी फक्त नेट परीक्षेचे गुण ग्राह्य धरावेत असे निर्देश विद्यापीठ अनुदान आयोग युजीसीनं दिले आहेत. त्यानुसार पीएचडी अभ्यासक्रमासाठी विविध विद्यापीठं आणि उच्च शिक्षण संस्थांच्या प्रवेश परीक्षांऐवजी फक्त नेट परीक्षेचा निकालच ग्राह्य धरला जाणार आहे. प्रभू येशू ख्रिस्ताच्या बलिदानाचा दिवस गुड फ्रायडे आज पाळला जात आहे. यानिमित्त ठिकठिकाणच्या चर्चमध्ये प्रार्थनेसह मानवतेचा संदेश देण्यासाठी विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. फ्रान्स इथल्या कान आंतरराष्ट्रीय महोत्सवासाठी शशी खंदारे दिग्दर्शित जिप्सी, श्रीकांत भिडे दिग्दर्शित भेरा आणि मनोज शिंदे दिग्दर्शित वल्ली या तीन चित्रपटांची निवड झाली आहे. कान इथं येत्या चौदा ते बावीस मे दरम्यान हा महोत्सव होणार आहे. मराठवाडा साहित्य परिषदेच्या वतीनं दिले जाणारे विशेष वाङ्मय पुरस्कार आज प्रदान करण्यात येणार आहेत. मुंबईतले राजीव नाईक यांना नटवर्य लोटू पाटील विशेष वाङ्मय नाट्य पुरस्कार तर पुणे इथले माधव गाडगीळ यांना यशवंतराव चव्हाण विशेष वाङ्मय पुरस्कार प्रदान करण्यात येणार आहे. छत्रपती संभाजीनगर इथं मसापच्या डॉक्टर नागो नांदापूरकर सभागृहात सायंकाळी साडेपाच वाजता हा कार्यक्रम होणार आहे. दिवंगत शास्त्रीय गायक पंडित नाथराव नेरळकर यांच्या स्मृतिदिनानिमित्त नाथ नेरळकर शिष्य परिवारातर्फे आज नाथस्वर या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. छत्रपती संभाजीनगर इथं आज सायंकाळी सहा वाजता तापडिया नाट्य मंदिरात होणाऱ्या या कार्यक्रमात गायक कृष्णा बोंगाणे आणि अंकिता जोशी तसंच तालयोगी पंडित सुरेश तळवलकर यांचं सादरीकरण होणार आहे. छत्रपती संभाजीनगर इथं महानगरपालिका क्षेत्रातल्या महिला बचत गटांचा मतदार जाणीव जागृती कार्यक्रम काल जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांच्या उपस्थितीत घेण्यात आला. बचत गटांनी महिलांमध्ये मतदानाविषयी जनजागृती करावी आणि मतदानात महिलांचा सहभाग वाढवावा असं आवाहन त्यांनी यावेळी केलं. बालकांसाठी मतदान केंद्र इमारतीमध्ये पाळणाघर सुविधा उपलब्ध करून द्यायची असून हे पाळणाघर संचालन करण्याची महत्त्वाची जबाबदारी महिला आणि बालविकास विभागाच्या अधिकारी कर्मचाऱ्यांनी पार पाडण्याचे निर्देश जिल्हाधिकारी स्वामी यांनी अन्य एका बैठकीत दिले. लातूर इथल्या पोलीस कवायत मैदानावर सुरू असलेल्या जिल्हास्तरीय दिव्यांग क्रीडा स्पर्धांमध्ये सहभागी विद्यार्थ्यांनी सर्वांना मतदान करण्याचं आवाहन केलं. यावेळी मूकबधीर विद्यार्थिनींनी पथनाट्याद्वारे जनजागृती केली.
लोकसभा निवडणूक काळात आपल्या व्हॉट्सअप समूहावरून राजकीय प्रचार केल्याप्रकरणी नांदेड जिल्ह्यातल्या नायगाव पंचायत समितीचे वरिष्ठ सहाय्यक यू एस धोटे यांना निलंबित करण्यात आलं आहे. आचारसंहितेचा भंग केल्याप्रकरणी जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मीना कलनवाल यांनी ही कारवाई केली. धाराशिव जिल्ह्यात तुळजापूर तालुक्यातल्या खडकी तांडा इथं उत्पादन शुल्क विभागाच्या पथकानं हातभट्टी रसायन आणि हातभट्टी दारू विक्री दुकानावर छापा टाकून पाच लाख अठ्ठ्याहत्तर हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. या प्रकरणी तीन जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मध्य प्रदेशात जबलपूर इथं नुकत्याच झालेल्या पंचेचाळीसाव्या अखिल भारतीय आंतरविद्युत क्रीडा स्पर्धेत छत्रपती संभाजीनगर इथल्या महावितरणच्या संघानं शरीरसौष्ठव आणि भारोत्तोलन खेळात लक्षणीय यश मिळवलं आहे. शरीरसौष्ठव प्रकारात राहुल कांबळे आणि विशाल मोहोळे यांनी रौप्य पदक तर सूरज कोंगे आणि अमित पाटील यांनी कांस्य पदक जिंकलं. वाळूज एमआयडीसी शाखेचे सहाय्यक अभियंता रवी मिरगणे यांनी भारोत्तोलन खेळात कांस्य पदक पटकावलं आहे. याच प्रकारात महावितरणनं सांघिक तृतीय पारितोषिकही मिळवलं आहे. छत्रपती संभाजीनगर शहरातल्या नागरिकांना थकीत मालमत्ता आणि पाणीपट्टी कर भरण्यासाठी आज, उद्या आणि परवा एकतीस मार्च रोजी सुटीच्या दिवशीही सर्व वॉर्ड प्रशासकीय कार्यालयं सुरू राहणार आहेत. नागरिकांना सकाळी आठ ते सायंकाळी आठ वाजेपर्यंत कर भरता येणार आहे. ज्यांची मालमत्ता कराच्या कक्षेत नाही अशा नागरिकांनी एकतीस मार्चपर्यंत आपल्या मालमत्तेला कर लावून घ्यावा असं आवाहन महानगरपालिकेनं केलं आहे. बीड जिल्ह्यातही एकतीस मार्च रोजी कोषागार कार्यालय तसंच स्टेट बँक ऑफ इंडियाच्या सर्व शाखा सुरू राहणार आहेत. धाराशिव जिल्ह्यात कळंब तालुक्यातल्या येरमाळ्याचे मंडळ अधिकारी देवानंद मरगू कांबळे यांना चार हजार रुपये लाच घेताना काल पकडण्यात आलं. चोराखळी इथल्या देवस्थान जमिनीतल्या मुरमाची रॉयल्टी न भरता वाहतुकीस परवानगी देण्यासाठी त्यांनी ही लाच मागितली होती. बीड जिल्ह्यात अंबाजोगाई इथं जिल्हा ग्रंथोत्सवाचं काल कवी प्रभाकर साळेगावकर यांच्या हस्ते उद्घाटन झालं. चांगलं जीवन जगायचं असेल तर साहित्य वाचलं पाहिजे असं मत त्यांनी यावेळी व्यक्त केलं. या ग्रंथोत्सवाचा आज समारोप होणार आहे. परभणी जिल्ह्यात उन्हाची तीव्रता वाढत असून पाणी पातळीत घट होत आहे. सेलू तालुक्यातल्या निम्न दुधना प्रकल्पात फक्त आठ पूर्णांक सव्वीस टक्के इतकाच पाणीसाठा असून येत्या काळात पाणी टंचाईची शक्यता वर्तवली जात आहे. Indian Premier League I P L cricket स्पर्धेत काल राजस्थान रॉयल्सनं दिल्ली कॅपिटल्सचा बारा धावांनी पराभव केला. राजस्थान रॉयल्सचे प्रथम फलंदाजी करत निर्धारित षटकात एकशे पंच्याऐंशी धावा केल्या. प्रत्युत्तरादाखल दिल्ली कॅपिटल्सचा संघ एकशे त्र्याहत्तर धावाच करू शकला. या स्पर्धेत आज रॉयल चॅलेंजर्स बंगळुरू आणि कोलकाता नाईट रायडर्स यांच्यात सामना होणार आहे. हवामान. राज्यात काल सर्वाधिक बेचाळीस पूर्णांक आठ अंश सेल्सिअस तापमान अकोला इथं नोंदवलं गेलं. मराठवाड्यात परभणी इथं सर्वाधिक एक्केचाळीस पूर्णांक दोन अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. त्याखालोखाल नांदेड इथं चाळीस पूर्णांक दोन, बीड इथं चाळीस पूर्णांक एक तर छत्रपती संभाजीनगर इथं एकोणचाळीस पूर्णांक दोन अंश सेल्सिअस तापमान नोंदवलं गेलं.
शेवटी पुन्हा काही ठळक बातम्या. लोकसभा निवडणुकीच्या दुसऱ्या टप्प्याची अधिसूचना जारी. परभणी, हिंगोली आणि नांदेडसह राज्यातल्या आठ मतदारसंघात सव्वीस एप्रिलला मतदान. नांदेड इथं काल एक उमेदवारी अर्ज दाखल. रामटेक इथल्या महाविकास आघाडीच्या उमेदवार रश्मी बर्वे यांचं जात वैधता प्रमाणपत्र रद्द. आणि मराठवाडा साहित्य परिषदेचे विशेष वाङ्मय पुरस्कार आज प्रदान करण्यात येणार. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं.